नमस्कार, मी विजय कुंभार, राहणार पंढरपूर. हे पंढरपूर बस स्टँडमध्ये जाणारा रस्ता आहे. या कॉर्नरला नगर परिषदचे चेंबरची झाकण आहे, त्याचा बार निघलेला आहे. तर इथे पंढरपूरमध्ये भाविक भक्त येते, त्यांना ह्याच्यापासून धोका निर्माण झालेला आहे. बार वर आलेला आहे सध्या. तरी संबंधित नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी करून द्यावे अशी आमची एक नम्र विनंती आहे त्यांना. त्याच्याकडे कोण दुर्लक्ष झालेलं आहे बऱ्याच दिवसापासून, करून द्यावं.
ॲक्सिडेंट वगैरे झालाय का?
हा, गाडीवरनं, टू व्हीलरवरनं वगैरे लोकांना दिसत नाही, ते अडकते, पडते, ठेस लागते. म्हातारे वृद्ध लोकांना बऱ्याच वेळा ठेस लागते. ते काळजी म्हणून आम्ही ते छोटा दगड ठेवला होता, पण ते रस्त्यामध्ये येते, ते मोठी वाहनं आहेत, त्यामुळे ती अडथळा होतो त्याचा. ती धोकादायक आहे, करून द्यावं अशी आमची विनंती आहे.
माझं नाव संतोष कांबळे, राहणार पंढरपूर. माझं नाव संतोष कांबळे, राहणार पंढरपूर. बस स्टँड ते सावरकर पुतळा हा मेन रोड आहे. आज ST स्टँडमधून येणारा प्रवासी बाहेर येत असताना वृद्ध नागरिक यांना वारंवार त्या चेंबरचा त्रास होतो आणि ते धडकून पडतेत, अडकून पडतेत. तर आम्ही बारवर आणि आम्ही प्रत्येक प्रत्येक कित्येक वेळा त्याचा म्हणजे सुधारण्याचा प्रयत्न केला, पण ते काय वाहतूक जास्त असल्या कारणानं त्याचं काय नियोजन लागत नाही. तर प्रशासनानं याच्याकडे लक्ष देऊन त्याचं वेळोवेळी याचं काम करून घेऊन प्रत्येकाच्या नागरिकाच्या आरोग्याशी खेळू नये ही माझी महानगरपालिकेला विनंती आहे.